महाराष्ट्रात सध्या एकीकडे Ganeshotsav साजरा होत असताना राज्यभरात लागलेल्या या पोस्टरची लोकांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. हे पोस्टर भाजपावर टीका करणारे असून त्यातून फडणवीसांना पाकीटमार दाखवण्यात आलेला आहे. मित्र हो नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण नासवल्याचा आरोप करीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नेहमीच टार्गेट केलं जातं. राजकारणाची पातळी रसातळाला जाण्यास तेच जबाबदार आहेत असं सामान्य माणूसही म्हणत असतो. अहो ते पक्ष फोडाफोडी, नेते पळवापळवी, सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून विरोधकांचा छळ करणं, अहो एक ना अनेक असे ढीगभर आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावर करण्यात आले आहेत. घाणेरडे राजकारण करण्यात सगळा वेळ गेला हो, जनतेकडे लक्ष द्यायला वेळ आहे कोणाला? त्यामुळं महाराष्ट्रातील जनता बेवारस अवस्थेकडे गेलेली आहे. त्यात महागाईसारखा विषय कधीही चर्चेला येत नाही. अहो सामान्य माणसांना काहीही कसलंही देणं घेणं नसलेले विषय रोज नव्यानं समोर आणले जातात, फोडणी देऊन समोर आणले जातात. अहो यात महाराष्ट्राचा विकास आणि जनतेचं हित असतोच कुठं हो? आता विधानसभा निवडणूक समोर येत आहे, विरोधक सज्ज झालेले आहेत. महागाईच्या विरोधात त्यांनी रान पेटवायला सुरुवात केली असल्याचं दिसत आहे. कारण राज्यभर वेगळेच पोस्टर्स झळकू लागले आहेत आणि त्यांनी खळबळही उडवली आहे, त्याची चर्चाही होऊ लागली आहे. महागाई कमी करण्याचे आश्वासनं देऊन सत्तेत आलेल्या भाजपच्या गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात वाढलेल्या महागाईमुळं सर्वसामान्यांचं कंबरडं मोडून गेलेलं आहे. अहो दिवसेंदिवस वाढत असलेल्या महागाईमुळे जनता वेठीस धरली गेली आहे, जनता जेरीला आली आहे, पण कोणाला त्याचं काही नाही. अहो एकीकडे जनता महागाईनं त्रस्त असताना भाजपचे नेते मात्र मस्त असल्याचं दिसत आहे. यावरून सध्या भाजप सरकारवर जोरदार टीका होत आहे. महाराष्ट्रात सध्या एकीकडे Ganeshotsav साजरा होत असताना राज्यभरात लागलेल्या या पोस्टरची लोकांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. हे पोस्टर भाजपावर टीका करणारे असून त्यातून फडणवीसांना पाकीटमार दाखवण्यात आलेला आहे. महागाईवर भाजप आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल करणारे व्यंगचित्र संपूर्ण महाराष्ट्रात लावण्यात आलेलं आहे. ही पोस्टर्स मुंबई, पुणे, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नागपूर, हिंगोली, अहमदनगर आणि राज्यातील विविध भागात लागलेले आहेत. काही जिल्ह्यामध्ये भाजपच्या कार्यालयासमोर देखील ही पोस्टर लावण्यात आलेले आहेत. भिंतीवर, सार्वजनिक वाहनावर देखील ही पोस्टर्स झळकत आहेत. भाजप म्हणजे भारतीय जनतेचे पाकिटमार असे लिहून देवेंद्र फडणवीस हे पाकिटमार असल्याचं व्यंगचित्र यात दाखवण्यात आलं. अर्थात त्याची मोठी चर्चाही सुरू आहे. आता फडणवीस यांना पाकिटमार दाखवणं म्हणजे कोणी याला पातळी सोडल्याचं म्हटलं आहे तर कोणी हे वास्तवाचं दर्शन आहे असंही म्हटलेलं आहे. तुम्ही काय म्हणाल? कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.